अरे पाहुणे जायचं होतं, काय भानगडे? फोन फिन आला का नाही त्यांचा तुझ्याकडं? काय भानगडे काय नाही?
आलता ना फोन, येतात वाटेने इथं.
हाय तर वय. हा हा, बरं झालं मग घरात सांगावं लागन पुरीला वर काय.
हा. हा, तयारी कुठपर्यंत आली आपली?
चालले आता घरात, चालले त्यांची वरकी वरकी बघत बघावं लागन हाका मारून.
आत्या, तुम्ही इथं बसल्या होय?
हा. हा.
आणि मी तर म्हणलं होतं तुम्हाला कढीपत्ता हे आणून द्या म्हणून मला बाजूच्या इथून.
आणा की ग आता, आता बसली होते मी, मी म्हणलं आणता आणि उरकावा तवर यायची म्हणतोय पाहुणा.
हा, मग झालंय बाकीचं सगळं, पण कढीपत्ता लागेल ना थोड्या वेळाने आले तर पोहे बिहे करायला.
जाऊ होय मी आणाय.
बरं राहू द्या आता, मी जाते आता. ऊन झालंय, उन्हाचं कुठं जाता तुम्ही? आणि तुम्ही काय करताय नुसतंच बसून?
आता बघतोय तयारी कुठं.
पाण्याचं बिण्याचं बघावं ना मग आणावे.
बरं चालतं, येतो पाणी घेऊन.
बरं आण बाबा, लाग उरको तिला मग आता काय करतो ते तरी.
त्या निघाल्यात ताई, मग कॉलेजला पाठवू काय काय त्यांना?
नाही, इकडं माझ्याकडं पाठवून दे तिला.
बरं.
बघ विचार काय करायची ती.
बघू ना पाहुणा आल्या विचारू पुसू. तायडी काय आहे ना काय इकडं बोलवलं होतं, म्हणलं विचारा पुसावं होतं, ती म्हणले निघाली कॉलेजला. बस कॉलेजला निघाली होती वय.
हा.
नको जाऊ, थांब आता, पाहुणा यायच्यात म्हणतोय दादा.
आजचे दिवस थांब घरी.
हा.
काय कॉलेजचं नडलं नाही आज, उद्या जा परत.
हा, आता तरी नाही नको म्हणू. होय बरं, आता पाहुणे यायच्यात तर नीट बघ तुझ्या मनाने, नाही तर दरबारीने आलं की लाव माघारी, आलं की माघारी, तसं नाही करावं लागत.
मला नव्हतं एवढं लवकर लग्न करायचं.
अगं पण पहिल्याच घासाला खडा मारला ना पत्न पाहावं लागत, आता अवघड असतो. तसं नसतं जुन्या माणसाचं काय मनात ते बोर पिकन तिथंच मनुष्य खडा फेकतो, दुसरीकडे का खडा मारीत नाही.
आता ह्या वेळेस लय ही नको, नाही म्हणू नको, पोरगं चांगलं आहे या.
बरं बघू आल्यावर.
हा, लोकांच्या सांगण्यावर ऐकण्यावर तरी लक्ष दे जरा.
हा ये मग.
हा.
मग बघ लागतीला उरकू स्वयंपाक पाणी, अरे यायच्यात पाहुणं म्हणल्या उरकू लागतेला बी.
आवरते मी.
हा.
हा हा, आवर जा.
बरं आहे.
जाऊ हा ना.
हा, मी पाणी येतो घेऊन.
हा.
बघ.
बरं बरं, लाग उरकू बाबा, तो बी लाग उरकू. बाई आली काय पाहुणा? अरे बाबड्या या बसा. वय पाहुणा आल्यातच ना. ताईला
बस.
ताईला पाणी सांग.
पाणी.
ताईंलाच पाठवते ना पाणी.
हा.
हा हा.
जमते का बसाय? खाली टाकायचं बसाय.
चटई का नाही ना.
ही माझी बायको आणि हे मुलगा.
हा. हा.
आणि मुलाला काय प्रश्न विचारायचा असेल तर विचारा.
हा, विचारते ना, पाणी घेऊन येते ना ती. ये गाय तायडे, तिला बोलव.
ए चल.
बघ चट आपल्या मनाने बघते ना, विचारते आणि पुसते.
बघून घे, काय विचारायचं असेल तर विचार.
बस.
जरा बस इथं.
काय करता तुम्ही?
कॉलेज.
कॉलेज. काय शिक्षण झालंय?
माझं BSc झाले.
BSc.
हो.
पुढे शिकायची इच्छा आहे, जॉब?
शिकायची इच्छा आहे.
आहे, मग जॉब करायचं पुढे जाऊन?
हो.
शेती करायला आवडेल का? आमच्याकडे शेती पण आहे.
हो, आवडेल.
आमच्याकडे 10 एकर शेती, आम्ही दोघं भाऊ आहेत.
बर.
हा शहरात जॉब करतोय, मी सगळं शेती वगैरे बघतो गावाकडे.
त्यांना काय विचारत होतं विचारू दे.
विचार ना काय विचारायचं बघ तू.
एक काम करा, त्यांना दोघांना बोलू द्या, त्यांचे काही वैयक्तिक विचार असतील तर बोलून घेतील.
बर बर. हा हा.
हा हा.
मग कसं आहे, रानात काय चाललंय?
रानात काय कांदा लावलाय आता.
कांदा आहे?
हा.
आमच्याकडे ऊस असतो.
हा, माहिती आहे मला. पाणी क्षेत्र तुमचं जास्त, आमच्याकडे जरा थोडं पाणी कमी आहे त्यामुळं.
तुझं नाव काय म्हटलीस?
तन्वी.
तन्वी. तुझं नाव पण तुझ्या गोड आहे. काय शिकतेस म्हटले तू?
BSc.
मग आता जॉब करायचा का?
हो.
जॉब करायला आवडेल मला. माझा जॉब पण चांगला आहे, परमनंट आहे, काय अडचण नाही. ते जर तू ही नोकरी लावून घेऊ आपण. पण मला वाटतं तू असं काहीतरी वेगळा बिझनेस करावा नोकरीऐवजी.
बिझनेस? काय बिझनेस?
तुझी आवड कशामध्ये आहे?
आवड काहीच नाही मला, असंच फक्त शिक्षण पूर्ण करायचं आणि जॉब करायचा आहे काहीतरी चांगला, जेणेकरून परमनंट असन आणि मला पण ठीक वाटेल असं.
चालेल ना. तुला काय आवडतं मग अजून?
कशामध्ये?
म्हणजे फिरायला कुठं काय, तुझ्या आवडी निवडी काय आहे?
मला फिरायला असं कोकणात आवडतं, असे झाडं वगैरे, असं नदीकाठी पण आवडतं, मस्त एकांत बसायचं वगैरे.
आणि तो जो असा मुलगा पाहते त्याच्यामध्ये काय क्वालिटीज पाहिजे नेमकं?
क्वालिटी म्हणजे जास्त काही नाही अपेक्षा माझ्या, फक्त एवढंच की त्यांनी माझी रिस्पेक्ट केली पाहिजे आणि मी जसं त्याच्या घरच्यांची रिस्पेक्ट करते तसं त्यांनी माझ्या घरच्यांची पण केली पाहिजे.
बर, करेल ना.
आणि मला समजून घेणारे पण पाहिजे.
चालायचं का मग?
बरं चला, तसं दादा पण वाट बघत असन.
तुझा काय असेल होकार नकार कळव काय असेल ते.
हो, मी सांगते दादांकडे.
ठीक.